नमस्कार मित्रांनो, मी कवी मित्र आपला कवी शांताराम वाघ आपल्यासमोर घेऊन आलो आहे डोळ्यास पापण्यांचं ओझं का वाटावे ही कविता. जन्म घेतला आईबापाच्या पोटी, तरी मुलांना आईबापाचे ओझे का वाटावे? आणि त्यांनीच का जिवंतपणी डोळे मिटावे? त्यांनीच का जिवंतपणी डोळे मिटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? घडविले, वाढविले, शिकविले ज्यांनी, त्यांच्या डोळ्यात अश्रू का दाटावे? त्यांच्याच डोळ्यात अश्रू का दाटावे? आणि अंधारल्या डोळ्यात दुःख का दिसावे? अंधारल्या डोळ्यात दुःख का दिसावे? आणि डोळ्यात पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? पोरं शिकून सवरून होतात आईबापाच्या संपत्तीचे मालक खरे, त्यांनीच देणं उपकाराचं का विसरावे? त्यांनीच देणं उपकाराचं का विसरावे? पण उतरवयी आईबापाला वृद्धाश्रमी का पाठवावे? उतरवयात वृद्धाश्रमी का पाठवावे? आणि डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? जे बालपणी ढाल बनून सांभाळत होते, जे बालपणी ढाल बनून सांभाळत होते, अशा आईबापाच्या प्रेमाचे ऋण निरंतर फिटावे. अशा आईबापाच्या प्रेमाचे ऋण निरंतर फिटावे. आणि जन्मोजन्मी मला हेच मायबाप भेटावे. जन्मोजन्मी मला हेच मायबाप भेटावे. आणि डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? डोळ्यास पापण्यांचे ओझे का वाटावे? तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.